अकरा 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 म्हणजे अकरा अकरा एकोणीसशे अकरा या दिवशी आणखी एका अशाच अतिशय प्रख्यात आणि लोकमानसामध्ये ज्यांचं नाव मनामनावर कोरलं गेलं त्यांच्या रचनांमधून अशा कवीने जन्म घेतलेला होता. त्यांची जन्मतारीख खरंच अकरा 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 अशी लिहिताही येईल, म्हणजेच अकरा नोव्हेंबर एकोणीसशे अकरा. आणि कोल्हापूरच्या माणगावमध्ये जन्मले गोपाळ नरहर नातू अर्थात लोककवी मनमोहन. मनमोहन असंच त्यांचं नाव होतं, म्हणजे लोकांना माहीत असलेलं. याशिवाय आणखी एका टोपण नावाने सुद्धा ते लिहायचे. मीनाक्षी दादरकर असं त्यांनी नाव घेतलेलं होतं ज्यांनी ते लिहायचे. आणि वेगवेगळ्या प्रकारचं काव्य लिहिणं ही त्यांची एक आवड होती आणि त्या छंदाचा त्यांनी इतका पाठपुरावा केला की जवळपास पाच हजार मंगलाष्टकं त्यांनी लिहून काढली. याशिवाय कादंबऱ्या, लघुकथा सुद्धा लिहिल्या आणि अनेक पुस्तकं त्यांची प्रसिद्ध आहेत. कादंबऱ्यांमध्ये संभवामी युगे युगे ही त्यांची संभाजी महाराजांच्या वरची कादंबरी प्रसिद्ध झाली. त्यानंतर आग्र्याहून सुटका, सूर्यासा मावळला, छत्रपती राजाराम, छत्रपती शाहू अशा ऐतिहासिक व्यक्तिरेखांच्यावर आधारित कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या आणि त्या तुफान गाजल्या. आणि त्याचबरोबर त्यांचं काव्यसुद्धा तोपर्यंत अनेक भावगीतांच्या कार्यक्रमांमधनं लोकांपर्यंत म्हणजे रसिकांपर्यंत पोहोचतच होतं. दीर्घ काव्य लिहिणं हा त्यांचा एक आवडता छंद होता आणि तशी चार दीर्घ काव्य त्यांची प्रसिद्ध आहेत. कॉलेजियन, उद्धार किंवा बॉम्ब अशी अशा नावाची त्यांनी दीर्घ काव्य लिहिलेली आहेत. त्यांचे काव्यसंग्रह सुद्धा प्रसिद्ध आहेत. मी तुम्हाला त्यांच्याबद्दल सांगतेच, पण मंडळी त्यांनी एका खेळाडूवर किंवा त्यांच्या आयुष्यावर एक पुस्तक लिहिलेलं होतं. लोककवी मनमोहन यांनी कोणत्या खेळाडूच्या आयुष्यावर बेतलेलं पुस्तक लिहिलेलं आहे किंवा चरित्र लिहिलेलं आहे हे तुम्हाला माहिती आहे का? तर हा क्रिकेट खेळाडू आहे आणि अतिशय गाजलेले क्रिकेट खेळाडू, दोन क्रिकेट खेळाडू आहेत ज्यांची चरित्रपर पुस्तकं त्यांनी लिहिली आहे. C K Naidu, as I see him, आणि त्याचबरोबर डॉन ब्रॅडमन यांचं चरित्रपर पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. तर वेगवेगळ्या प्रकारचं काव्य ते लिहित होतेच, पण त्याचबरोबर पुस्तकं सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची ते लिहित होते. कुठल्याही एका विषयावरती अडून न राहणं किंवा काय म्हणायचं, कुठल्याही एका जॉनरवरती अडकून न राहणं हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. अफूच्या गोळ्या, युगायुगांचे सहप्रवासी, सुनीत गंगा, शिवशिल्पांजली अशा त्यांच्या कविता संग्रहांची नावं आहेत.
खूप गाजलेले कविता संग्रह आहेत आणि उद्धार अशा नावाचा त्यांचा कविता संग्रह होता जो विशेष गाजला आणि त्याचबरोबर लोककवी मनमोहन या नावानेच ते सगळ्यांच्या स्मरणामध्ये राहिले. आठवणीतले मनमोहन अशा नावाचं एक पुस्तक आहे. त्यांच्या आठवणी अनेक त्यांचे जे समकालीन कवी आणि लेखक होते त्यांनी लिहिलेले आहेत. दोन हजार अकरामध्ये आत्ताच ते प्रकाशित झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये रॉय किणीकर, प्राध्यापक शंकर वैद्य, शन्ना नवरे, भादखेर या सगळ्यांनी त्यांच्यावर लिहिलेले लेख संकलित केलेले आहेत. आणि जर तुम्हाला वाचायचं असेल तर त्याच्यामध्ये एक महत्त्वाचं प्रकरण आहे, ते म्हणजे जयवंत दळवी यांनी लिहिलेलं आणि त्यांनी प्रत्यक्ष जी मुलाखत त्यांची घेतलेली होती ती सुद्धा त्याच्यामध्ये छापलेली आहे. आणि असं ते लिहितात की चंद्रसूर्याची बटणं कमिजाला लावणारा माणूस, असं त्यांनी त्याचं वर्णन केलेलं आहे. तर हे लोककवी मनमोहन आपल्याला सगळ्यात प्रचलित अशा किंवा सगळ्यात ऐकलेल्या अशा गाण्यांमधनं सुद्धा भेटलेले होते.